नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं PJ driving tricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आता वाजले आहेत 6:15 आणि माझी आता 6:15ची सुजल सरांची बॅच आहे आणि ही आमची साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलची गाडी. या गाडीवर त्यांचं ट्रेनिंग होणार आहे. साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे सिंहगड रोडवरील सर्वात फेमस ड्रायव्हिंग स्कूल, जिथे तुम्हाला घाट, नाईट ट्रॅफिक, रिव्हर्स पार्किंग सर्व प्रकारचं ट्रेनिंग शिकवलं जाईल. त्यामुळे हे बघू शकता तुम्ही आमची गाडी. आता आम्ही दोघंही जाऊन गाडीत बसणार आहोत. आमचं ट्रेनिंग आता चालू होणार आहे. तुम्ही बघा की आम्ही धायरी गावात कशा प्रकारे ट्रॅफिकमध्ये गाडी चालवतो, शिकवतो. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला, आम्ही दोघे जाऊन आता गाडीमध्ये बसतो. आम्ही गाडीमध्ये येऊन बसलेलो आहोत. सुजल सरांनी सीट त्यांची ॲडजस्ट केलेली आहे. आता आम्ही ट्रेनिंगला चालू करतोय. मोबाईल ही स्टँडमध्ये मी फिक्स केलेला आहे मित्रांनो. आता बॅक कॅमेरा मी चालू करतोय. तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे आम्ही गाडी शिकवतोय, चालवतोय. सुजल सर कसे गाडी चालवतात तुम्ही बघा की धायरीतलं ट्रॅफिक कसं फेस करायचं. धायरी, आंबेगाव, नरे, सिंहगड रोड परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा आणि नक्की साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलला तुम्ही व्हिजिट करावं. त्यामुळं मी आता ट्रेनिंग चालू करतोय. चला, चालू करा सर गाडी. ही सरांनी गाडी चालू केलेली आहे. सुजल गरुड सर धायरी गावामध्ये राहतात. त्यांचा आज पाचवा दिवस आहे. बघूया गाडी कसे चालवतात. येस, हँडब्रेक काढला सर. ओके, मी मोबाईल स्टँडला फिक्स करतोय. त्या रेस हळूहळू. अशा प्रकारे आमची गाडी निघालेली आहे. रेस द्या सुजल सर हळूहळू. आपल्यासमोर रिक्षा आहे. राईट इंडिकेटर लावा. राईट इंडिकेटर लावून थोडंसं गाडी राईटला घ्या. हे पाहू शकता पोलीस फोर्स, माहीत नाही काय झालंय, कुठे चाललेत. कमांडो पोलीस फोर्स, कमीत कमी 50 तरी कमांडो असतील मिलिटरी. हे पाहू शकता, खतरनाक सीन, डेंजर सीन. हळू घ्या सुजल सर, द्या रेस. येस, रेस द्या. गुड, सोडा रेस. पूर्ण क्लच दाबून सेकंड गिअर घ्या. व्हेरी गुड, सोडा क्लच, द्या रेस. येस, अशा प्रकारे आमचा सेकंड गिअर पडलेला आहे. धायरीचं तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, 6:15चं ट्रॅफिक आहे हे. गुड, हळूहळू जाऊ द्या सुजल सर. अशा ट्रॅफिकमध्ये तुम्हाला सेकंड गिअरमध्ये गाडी घ्यायची आहे. तुम्ही नवीन आहात, नवीन शिकतात, जास्त पळवू नका. हॉर्न द्या काकांना, राईटला घ्या. मित्रांनो, कधी धायरी गावात आला तर संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला इथे पूर्ण गर्दीच गर्दी दिसेल. भाजीवाले, फळवाले, फ्रुट्स, हातगाडी, नो पार्किंग, सगळं पॅक असतो हा रोड पूर्ण. ह्या ट्रॅफिकमधनं गाडी चालवणं म्हणजे एक चॅलेंजिंग काम आहे. आज सुजल सरांचा सहावा दिवस, बघूया कशा प्रकारे गाडी चालवतात. पाहू शकता त्यांना तुम्ही, कॉन्फिडन्स त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. नक्कीच तुम्हाला असा कॉन्फिडन्स हवा असेल तर धायरी गावात साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलला व्हिजिट द्या आणि तुमच्या ड्रायव्हिंग करायच्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्ण करा. आमच्याकडे सर्व अनुभवी इन्स्ट्रक्टर, अनुभवी ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला गाडी शिकवली जाणार. RTO related कामं केली जाणार सर्व काळजीपूर्वक. Pick and drop service, individual training, सर्व काही मिक्सअप ट्रेनिंग, जबरदस्त असं ट्रेनिंग तुम्हाला इथे मिळणार. गुगल रिव्ह्यू, गुगल रेटिंग तुम्ही चेक करू शकता. 4-5 स्टार आम्हाला आहेत आणि आमची सर्व्हिसेस अशी झकास आहे की तुम्ही तिथे नक्कीच शिकाल. सर, आपण राईट जाणार आहोत.
येस, करा सरळ. गुड. हा आहे धायरी फाटा. समोर आमदार रमेश भाऊ वांजळे फुल याला असंही म्हणतात, नाव आहे. राईट इंडिकेटर लावला सुजल सर. अशा प्रकारे राईट इंडिकेटर चालू आहे. क्लच दाबा पूर्ण. पहिला गिअर घ्यायचा धायरी फाट्याला नेहमी. इथं तुम्ही स्पीडमध्ये नाही जाऊ शकत. थांबून घ्या क्लच ब्रेक दाबून. समोर रिक्षा आली आहे, समोर ट्रक, पोलिसांनी हातही दाखवलेला आहे. गुड. क्लच करून करा अर्धा क्लच, व्हायब्रेशनपर्यंत क्लच उचला. बस बस बस. व्हायब्रेशन जाणवलं. प्रत्येक गाडी मित्रांनो व्हायब्रेट देते. व्हायब्रेशन म्हणजे त्या गाडीचा हाफ क्लच असतो. तो व्हायब्रेट पॉईंट जर तुम्हाला शोधता आला की तुम्ही हाफ क्लचमध्ये एक्सपर्ट झालात. झाला हाफ क्लच सुजल सर? झालाय. ब्रेक सोडा, ब्रेक दाबा, ब्रेक सोडा, ब्रेक दाबा. This is half clutch. आलं लक्षात? ॲक्सेलेटरकडे जायचं नाही लर्निंग लोकांनी. क्लच सुटतोय, जास्त व्हायब्रेट होते गाडी. अति व्हायब्रेशन म्हणजे बंद पडण्याची लक्षणं. सिग्नल आहे, आम्ही थांबलेलो आहोत, लक्ष असू द्या तुम्ही. अशा प्रकारे सिग्नल सुटलेला आहे. हळू घ्या, रेस कमी करा सर. समोर लेडीज क्रॉस होत आहेत. येस, वळवा. राईटचा इंडिकेटर चालू आहे. ज्या साईडला वळतोय त्या साईडचा आरसा बघा, आपल्याला कोण ओव्हरटेक करतं का, कारण टू व्हीलरवाले कुठूनही ओव्हरटेक करतात, तुम्हाला माहीत आहे. करा सरळ स्टेअरिंग. Very good. Clutch दाबून सेकंड गिअर घ्या. Very good. सोडा क्लच. झालं. सेकंड गिअर टाकला म्हणजे मित्रांनो तुमचं काम झालं असं समजून चाला, कारण सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. सगळ्या गिअरमध्ये तो राजा माणूस असतो. सुजल सर लक्ष असू द्या माहितीकडे. सेकंड गिअर म्हणजे कंट्रोल गिअर. घाट, night, traffic, city, close congested एरियामध्ये सेकंड गिअर काम करतो. म्हणून 2, 3, 4 व्हीलर्स गाड्यांचे जास्तीत जास्त ट्रॅफिकमध्ये सेकंड गिअरच चालतात. माहिती फार महत्त्वाची आहे, माहितीकडे लक्ष असू द्या. रेस कंटिन्यू ठेवा. हा आहे धायरी फाट्याचा ब्रिज. ब्रिज संपेल, समोर वडगाव लागेल, वडगावचा ब्रिज पाहू शकता. सुजल सरांकडे मी वारंवार स्टँडद्वारे माझा कॅमेरा मी फिरवतोय. आपण धायरी गावातून आलो आहोत. धायरी गावातून आलो तर आपण थोडं लेफ्ट साईडलाच गाडी ठेवणार. राईटची लेन नांदेड सिटीवरनं येणाऱ्या लोकांसाठी रिकामी ठेवायची आहे. इकडून तिकडे जायचं नाही आणि तिकडून इकडे यायचं नाही. मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट आहे. जर दोन रस्ते एकमेकांना पुढे जॉईंट होणार असतील, जर तुम्ही लेफ्ट साईडनं आला तर तुम्ही लेफ्ट साईडलाच राहणार, जर तुम्ही राईटनं आला तर राईट साईडलाच राहणार. लेफ्ट राईट राईट लेफ्ट असं झिगझॅग करायचं नाही, त्याने गाडी घासण्याचे चान्सेस. मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं गाडी इकडून तिकडे तिकडून इकडे करायची नाही. टू व्हीलरच्या सवयी मोडायच्या, झिगझॅग करणं. टू व्हीलरला आपण काय करतो, उशीर झाला की इकडून तिकडे तिकडून इकडे झिगझॅग करत फुटपाथवरनं कट्ट्यावरनं खड्ड्यावरून कुठूनही गाडी काढतो आपण. तो फॉर्म्युला इथं वापरायचा नाहीये. ही फोर व्हीलर आहे. फोर व्हीलरचा पसारा मोठा असतो, म्हणजे गाडी मोठी असते, जागा जास्त लागते, त्यामुळे झिगझॅग करू नका. लेन टू लेन गाडी चालवा, कारण फोर व्हीलरचा नियमच आहे, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो उडला, फेल गेला. थोडं स्पष्ट शब्दातच बोलतो मी. द्या रेस द्या मित्रांनो.
लक्ष असू द्या. सुजल सर, थोडा रेस पकडा. माहितीकडे तुम्ही लक्ष असू द्या. यांना हॉर्न द्या. रिक्षा बघा जवळ. रिक्षावाल्यांचं ड्रायव्हिंग तुम्हाला माहीत आहे, ते दाबतात सर्रास. त्यामुळे रिक्षावाला जर समोर असेल तर थोडंसं रेस सोडून माघार घ्या. आपण लर्निंग आहोत, लर्निंग माणसाने दोन पावलं माघार घेतलेलंच चांगलं असतं, कारण आपली कार आहे, त्याची रिक्षा आहे. आपल्या कारला धडकलं की नुकसान जास्त आहे, नाजूक वस्तू आहे आपली. त्यामुळे कार ड्रायव्हर कधीही बघा तुम्ही खूप काळजीपूर्वक चालवतात. त्यातल्या त्यात लक्झरियस कारवाले तर खूपच काळजीपूर्वक चालवतात सिटीमध्ये. आपल्याला रेड सिग्नल लागलेला आहे वडगावचा. सुजल सर, पूर्ण क्लच दाबा, हळूहळू मुंगीसारखा ब्रेक दाबा. Very good. समोरच्या गाडीचा जोपर्यंत पाठीमागचा टायर दिसतोय तोपर्यंत चला. टायर दिसायचं बंद झालं की थांबून घ्या. लक्षात ठेवा जजमेंट कसं घ्यायचं पुढचं मित्रांनो. समोरच्या गाडीचा पाठीमागचा टायर दिसायचा बंद झाला की तुमची गाडी थांबली पाहिजे. कुणी म्हणाल तुम्हाला नंबर प्लेट, कुणी म्हणाल तुम्हाला मारुती सुझुकीचा लोगो, कुणाचं काय ऐकू नका. टायर दिसायचं बंद झालं की गाडी थांबून घेणे. अशा प्रकारे वडगाव सिग्नलला आम्ही थांबलो आहोत. सिग्नल सुटायला आलेला आहे. हळूहळू सर्व गाड्या पुढे जात आहेत. सुजल सर, हाफ क्लच चालू करा गाडी. आमची गाडी बंद पडलेली आहे. पहिला गिअर घ्या सुजल सर, पटकन सोडा ब्रेक, उचला क्लच हळूहळू हळू. गाडी का बंद पडली? कारण सुजल सरांनी सेकंडमध्येच गाडी ठेवली होती थांबताना, ती फर्स्ट गिअर घेतली नव्हती आणि मी त्यांना सांगितलं नाही मुद्दामून, कारण त्यांना कळावं म्हणून. रेस द्या, कारण तुम्हालाही मित्रांनो गाडी शिकताना जास्त सांगायची सवय लावून घेऊ नका, कारण आम्ही तुमच्यासोबत फार फार 20-25 दिवस असणार आहोत, त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार कोण? त्यामुळे स्वतःच्या बुद्धीचा वापर करा, थोडं लक्षात ठेवायला लागा. माघार घ्या, रेस जाऊ द्या बसला, बस दाबती तुम्हाला. गुड, द्या रेस द्या. सुजल सर, लेनमध्ये राहायचे. येस, करा सर्व स्टेअरिंग. नेहमी गाडी थांबली की मित्रांनो फर्स्ट गिअरमध्ये गाडी घ्यायची आहे. हे पाहू शकता ट्रॅफिक, खूप ट्रॅफिक आहे सध्या. टू व्हीलर बोनेटच्या जवळ येतात, बंपरच्या जवळ येतात, प्रॉब्लेम करतायत. त्यातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे, घाबरायचं नाही, कॉन्फिडन्स ठेवायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही कार ड्रायव्हिंग नवीन शिकत असाल तर पहिली गोष्ट तुम्हाला घाबरायचं नाही, काही होणार नाही. क्लच दाबून पहिला घ्या सर, स्पीड कमी झालेला आहे. नेहमी स्पीड कमी झाला की पहिला गिअर, हॉर्न द्यायचा. आपल्या बोनेटच्या एक साधारण 1-2 फूट अंतरावर कुणी आलं की ताबडतोब हॉर्नचा वापर करा. सुजल सर, द्या रेस द्या 20% जोरात, एका तालात सुरात दाबा रेस, कंटिन्यू, कमॉन. बस क्लच दाबून सेकंड लगेच. व्हेरी गुड मॅन, द्या रेस. हा बघू शकता, हा धायरी गावात जाणारा रस्ता आहे. आम्ही निघालो आहोत धायरी फाट्याच्या ब्रिजवरून, म्हणजे Nanded city road, Khadakwasla road ज्याला आपण म्हणू शकतो. एक लेन ठेवा सुजल सर, हा ब्रिज 2 लेनचा रस्ता आहे. मीच राजा आणि मीच प्रजा म्हणल्यासारखं अख्खी लेन तुम्हाला वापरायची नाही, पूर्ण ब्रिज तुम्हाला यूज करायचं नाहीये. त्याच्यामध्ये तुम्ही एक लेन ठेवणार आणि पाठीमागून जाणाऱ्यासाठी एक लेन रिकामी ठेवणार, म्हणजे ती राईटची. दोन हात पकडा स्टेअरिंगला, एकमेकांना समांतर हात. बघा मित्रांनो, स्टेअरिंग पकडण्याची पोझिशन घड्याळाच्या 9 आणि 3 आकड्याप्रमाणे तुम्हाला पकडायची आहे. कुठेही स्टेअरिंग तुम्हाला पकडायचं नाहीये.
वर खाली इकडं तिकडं एक्सपर्ट ड्रायव्हर एक्सपर्ट असतो, तो कुठेही पकडतो स्टेअरिंग. पण तुम्ही सध्या नवीन शिकत असाल तर माझा सांगितलेला 9-3 फॉर्म्युला लक्षात ठेवा, फार महत्त्वाचा आहे. म्हणजे घड्याळाच्या 9 आणि 3 आकड्याप्रमाणे स्टेअरिंग पकडायचं आहे. ब्रिज उतरतोय आपण, जास्त पळवू नका, गाडी कंट्रोल होणार नाही तुमची. नवीन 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 शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी, कॅन्डिडेटनी लक्षात ठेवायच्या, पहिल्या 3 गिअरवरच गाडी जास्त प्रॅक्टिस करायची आहे. First, second and third, four फिफ्थच्या मागे जास्त लागू नका. ॲव्हरेज लॉस तर लॉस. शिकेपर्यंत फ्युएलचा विचार करू नका, काही एवढं होणार नाही. CNGच्या बऱ्यापैकी गाड्या आहेत आता. ठोकून 50-50 हजार खर्च करण्यापेक्षा शिकेपर्यंत महिनाभरात 2-3 हजाराचं गॅस, डिझेल, पेट्रोल गेलेलं चालेल असं मी समजतो. त्याच दृष्टीने मी सर्वांना गाईड करत असतो. त्यामुळे जास्त घरचे सांगतील एक्सपर्ट चौथा पाचवा हाय स्पीड द्या, देऊ नका, कंट्रोल होणार नाही. कारण पळवणं सोपं आहे, बट कंट्रोल करणं खूप अवघड आहे. हे पाहू शकता सुजल सर गाडी चालवत आहेत. पुन्हा एकदा मी त्यांच्याकडे कॅमेरा थोडा टर्न करतोय. करा सर, चुकलं, त्या गाडीने थोडंसं तुम्हाला दाबलं, तुमचं स्टेअरिंग जास्त वळलं, लक्षात ठेवा. ही पॉवर स्टेअरिंग आहे. आता सरांचं काय चुकलं, सरांनी वळण होतं, वळणाला थोडं स्टेअरिंग वळवायला पाहिजे होतं, तर तुम्ही जरा जास्त स्टेअरिंग वळवलं, त्याने गाडी जास्त तुमची इकडे साईडला आली, वळाली खूपच. हे पॉवर स्टेअरिंग आहे मित्रांनो, जास्त यूज करायचं नाहीये. 70 to 100% road सरळ असेल तर बऱ्यापैकी हाताची पोझिशन 9 आणि 3 आकड्यामध्ये पकडायची आणि फक्त थोडं थोडं स्टेअरिंग वळवायचं आहे. Because power steering तुम्हाला हेच सांगतं की बाबांनो थोडं जरी वळवलात तरी मी वळेन, मला जास्त वळवू नका, असं पॉवर स्टेअरिंग त्याच्या भाषेत तुम्हाला सांगतं. साध्या सरळ सोप्या शब्दात मी सांगतोय, उदाहरण देऊन सांगतोय, उदाहरणाद्वारे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. हा राजयोगचा सिग्नल आहे नांदेड सिटी रोडचा, समोर नांदेड सिटी येईल. मी सिंहगड रोडला ट्रेनिंग देतोय. क्लच दाबून ब्रेक घ्या. धायरी गावचा चौक, धायरी गावाच्या चौकातून आम्ही क्रॉस करतोय. पाहू शकता तुम्ही खूप गर्दी आहे समोर. सुजल सर रेस द्या हळूहळू. सेकंड गिअरला आहोत आपण. चौक जवळ आला का? आला. पहिला गिअर घ्या क्लच दाबून. चौक जवळ आला की नेहमी पहिला गिअर घ्यायचा. असे चौक यू टर्न नेहमी तुम्हाला पहिल्या गिअरमध्ये घ्यायचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. थोडा अंधार पडायला लागलाय, त्यामुळं कॅमेरा क्लिअरिटी थोडंसं डाऊन होतीये. लेफ्टला या स्टेअरिंग वळवा. येस सुजल सर, तुम्हाला हा चौक क्रॉस करताना पहिला गिअर घ्यायचा आहे. घेतला? येस. लेफ्टला या, हाफ क्लचचा वापर करायचा आहे. लेफ्टला या, सोडला क्लच तुम्ही, मी पकडलेला आहे क्लच. वळवा लेफ्टला, आणखीन स्टेअरिंग वळवा, करा सरळ स्टेअरिंग पटकन. गुड. लेफ्टला या, द्या रेस द्या हळूहळू, करा सरळ द्या रेस. असे चौक तुम्हाला पहिल्या गिअरमध्ये काढायचे आहेत हाफ क्लचचा वापर करून. हाफ क्लच म्हणजे तुम्हाला लर्निंग लोकांचं शस्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे असं मी समजतो. तुमची AK-47 असं समजून चाला, जी तुम्हाला क्लोज कंजेस्टेड ट्रॅफिकमध्ये कामाला येणार आहे, लक्षात ठेवा. जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता.
क्लच दाबून सेकंड घ्या मित्रांनो. जेवढा हाफ क्लच फायद्याचा आहे तेवढा नुकसानदायक सुद्धा आहे, त्यामुळे हाफ क्लचचा वापर थोडा कमी करायचा आहे, जास्तही करायचे नाही आहे. अगदी जिथं गरज आहे तिथेच तुम्ही हाफ क्लच यूज करणार. मी दोन्ही बाजू सांगतोय, नाहीतर कुणी म्हणाल की हाफ क्लच जास्त शिकवताय, क्लच प्लेट खराब होईल गाडीची. होय, क्लच प्लेट खराब होते हाफ क्लचने सुद्धा, ॲव्हरेजवरही परिणाम पडतो. त्यामुळे जिथं गरज आहे क्लोज कंजेस्टेड जागेत तुम्ही यूज करा. बाकीच्या वेळेस क्लच पूर्ण सोडून द्या. सोडला का सुजल सर? येस. रेस द्या, लाईट ऑन करा. थोडा अंधार पडलेला आहे, बाकीच्या गाड्यांची लाईट चालू आहे, आपली चालू करूया. Race continue. आम्ही रिटर्न चाललो आहोत. 17 नंबर गल्ली, धायरी गावचा हा रोड आहे, पाहू शकता समोर मुक्ताई गार्डन. रेस द्या कंटिन्यू. ड्रॉप करायचा टायमिंग झालेला आहे आता सुजल सरांचा. खूप छान गाडी चालवली सुजल सरांनी, फक्त थोड्या आधीमध्ये चुका होत आहेत. रेस द्या, त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. उदाहरणार्थ चुका सांगायच्या झाल्या तर कधी कधी गिअर टाकताना तुम्ही थोडासा क्लच अर्धाच दाबताय, 60-70% दाबताय, 20-30% क्लच राहतोय, तो क्लच मी ऑपरेट करतोय. ओके, त्याच्यानंतर ब्रेकचा थोडासा वापर कमी होतोय, ब्रेकवर पाय लवकर येत नाहीये, रेसकडे पाय राहतोय, अगदी थांबायच्या वेळेसच येतोय. ब्रेकचाही वापर तुम्हाला करायचा आहे. मध्ये मध्ये ब्रेकही मी यूज केलेला आहे. थोडंसं राईट घ्या. आणि जेव्हा तुम्हाला वळायचं असेल यू टर्न टाईप वगैरे, जरा थोडासा हाफ सर्कल टाईप टर्न असेल तर तुम्ही तिथं काय करता, यू टर्न टाईप पूर्ण स्टेअरिंग वळवता. ओके, तिथं तुम्हाला थोडंसं कमी वळवायचं स्टेअरिंग अंदाजा घेत. अशा चुका आहेत तुमच्या 2-3, ह्या मोठ्या चुका आहेत, त्याच्यावर तुम्ही थोडंसं डोकं लावून काम करा. रेस द्या. जिथं मी ऑपरेट करतो तिथं मी सांगत असतो. आमचं हेच वैशिष्ट्य आहे साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलच्या सर्व इन्स्ट्रक्टरचं, आम्ही तुम्हाला अंधारात ठेवत नाही. आम्ही ऑपरेट करून तुम्ही केलं म्हणत नाही. जिथं आम्ही ऑपरेट केलं तिथं ऑपरेट केलं म्हणतो, जिथं नाही केलं तिथं नाही. म्हणून आताही मी सांगितलं की जिथं केलं तिथं मी ऑपरेट केलं आहे, असं सुजल सरांना मी सांगितलं. रेस द्या सुजल सर, थोडं राईट घ्या. गुड, हळू घ्या, जाऊ द्या हळूहळू. गुड, हळू जाऊ द्या. त्या गाडीचा टायर दिसेपर्यंत डिस्टन्स. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाची ॲडव्हर्टाईज होती. <laughs> समोर अजित दादांचा फोटो आहे, पाहू शकता. सोडा रेस. येस, क्लच आपण पहिला गिअर घेतला. थोडं पुढे चला, द्या रेस द्या हळूहळू. लेफ्टला या थोडं थोडं थोडं. जिथून आपण त्यांना पिकअप केलं होतं फायनली तिथं आपण आणलेला आहोत. 17 नंबर गल्ली, धायरी गावचा रोड आहे हा. राईटला घ्या सुजल सर. येस, पूर्ण क्लच दाबा, ब्रेक घ्या हळूहळू हळू मुंगीसारखा. व्हेरी गुड. अशा प्रकारे सुजल सरांनी गाडी थांबवलेली आहे. फायनली आमचा क्लास झालेला आहे. गाडी बंद करा, हँड ब्रेक वडा, बटन न दाबता जोरात, मग तुम्ही क्लच आणि ब्रेकचे पाय काढायचे आहेत. आलं लक्षात? लाईट बंद करा, लाईट पण नाही बंद केली. गुड.
आमचं ट्रेनिंग संपलेलं आहे. 30 ते 35 मिनिटाचं आमचं ट्रेनिंग. आम्ही गाडी शिकवताना टाईम जास्त बघत नाही. 30 मिनिटाचं ट्रेनिंग आहे, पण कधी आम्ही 35-40 मिनटंही शिकवतो. दुसऱ्या ड्रायव्हिंग स्कूलसारखं आम्ही एकदम काटा बघून किंवा किलोमीटर वाईज आम्ही शिकवत नाही. कस्टमरला गाडी आली पाहिजे हा आमचा उद्देश असतो. फायनली सुजल सरांचा क्लास झालेला आहे. उद्या भेटू आपण सातव्या दिवसासाठी आणि आपण परत दुसऱ्या एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून उद्या भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका नक्कीच. PJ driving tricks. Bye bye.